मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींची संपत्ती पोलिसांनी जप्त केली होती. आता पुणे पोलिसांनी देखील Gajanan marne आणि त्याच्या साथीदारांच्या मालमत्तेची माहिती संकलित करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे पुण्यातील गुन्हेगारी समूळ नष्ट करण्यासाठी पुणे पोलिसांनी कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. शिवजयंतीच्या दिवशी केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांच्या निकटवर्ती असलेल्या संगणक अभियंत्याला मारहाण करण्यात आली होती. devendra jog हे दुचाकीवरून जात असताना गजा मारणेच्या भाच्याने आणि त्याच्या काही साथीदाराने ही मारहाण केली होती. या प्रकरणी पोलिसात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. दुसरीकडे murlidhar mohol पुण्यात येताच त्यांनी थेट जोग यांची भेट घेतली होती. त्याचबरोबर पोलिसांच्या कारभारावर टीका करत कडक कारवाईच्या सूचना केल्या होत्या. त्यानंतर पोलीस ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेत. पोलिसांनी या प्रकरणातील काही आरोपींना याआधीच अटक केली होती. त्यानंतर गजा मारणेला देखील अटक करण्यात आली आहे. गजा मारणे आणि त्याच्या टोळीवर पोलिसांनी मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. मारणेला कोर्टात हजर केला असता त्याला आता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दुसरीकडे आता पोलिसांनी gajanan marne आणि त्याच्या साथीदारांची मालमत्ता संकलित करण्यास सुरुवात केली आहे. मारणेविरुद्ध तक्रार करण्यासाठी गुन्हे शाखेत स्वतंत्र कक्ष देखील आता पोलिसांनी सुरू केला आहे. त्यामुळे आता पुण्यातील गुंडाराज संपवण्यासाठी पोलीस कुठली पावलं उचलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.